ताई, हे छान आहे, हे बनवूया.
हा, hello everyone, welcome back to the another YouTube video. Ganpati येत आहेत आणि आम्ही गणपतीच्या डेकोरेशनसाठी काही व्हिडिओज बघतोय. त्या आयडियाने आम्ही डेकोरेशन करणार आहे.
हे छान आहे.
ह्यावेळी आम्ही मम्मीनी जे सिलेक्ट केलंय, जे मम्मीला आवडलंय, मम्मीच्या चॉईसने आम्ही डेकोरेशन करणार आहे. दरवर्षी मनू करती, मनू खूप छान डेकोरेशन करती, पण अनफॉर्च्युनेटली मनू ह्या वर्षी डेकोरेशनसाठी नाहीये, ती बारामतीला आहे. त्यामुळे ह्या वर्षी आम्हालाच डेकोरेशनची रिस्पॉन्सिबिलिटी आली आहे. तर आज आम्ही डेकोरेशन करणार आहे. चला तर मग सुरू करूया. आमच्या अंगणामध्ये खूपशा चिमण्या आल्या होत्या. भरपूर झाडं असल्यामुळे चिमण्यांचा वावर तिथे नेहमी असतो आणि माझी मम्मी रोज त्यांना दाणे टाकते. आजही टाकले आणि त्याच्यानंतर आम्ही डेकोरेशनला सुरुवात केली.
हा, तो टाकून तिकडे, तिकडे टाकून थोडं. थांब एक मिनिट. जाऊ दे.
हे? हे?
हे? हे? हे? ढकल ताई इकडे. जोर लगा के हैशा.
ओके, तर ही एक चेअर रिकामी झाली इकडे. अरे हे खूप, तुला असं वाटतंय बसायला खूपच अशी मोठी आहे, अशी अशी.
थाईतला ते लागतोच की आराम.
सो अशा प्रकारे माझा भाऊ कधीतरी तुम्हाला काम करताना दिसेल. त्याच्यातला हा एक काय बोलतात, अलुप्त क्षण, अलुप्त नाही का, कोणता क्षण एक असतो ना तो अविस्व नाही रे,
काय कोणता क्षण अविस्मरणीय. मग
रेअर रेअर क्षण, रेअर.
वेळ म्हणजे चल
सो आता आम्ही वरती चाललोय टेबल आणायला. इथली साफसफाई झाली आहे, आता आम्ही चाललो वरती.
चला चला.
हो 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 हो, देखो नजारा देखो हमारे यहाँ के, कसं भारी वाटतंय.
उचलणार आहे का तुला एकट्याला? Yes, very good, very good. आमच्या बाहुबलीने उचललं टेबल आणि आता आम्ही चाललोय खाली.
आता फक्त हा टेबल आपल्याला साफ करून घ्यायचा आहे.
ये ना ताई, साफ करू आपण मग.
अरे खूप पाणी ओतलंस.
नाही नाही, बरोबर आहे. इकडे लावणार ना अख्ख्याला ताई.
दोन कपडे आहेत का?
नाही, एकच आहे. तिकडे आहे दोन, तू आणू शकते तुझ्या हाताने.
कोरडावाला आणते ना मी साफ करायला.
हो, आणू शकतेस.
हे पायात येतं माझ्या. माझी मी ह्या कचरा तिकडे हे करते, पायात येतं माझ्या. मी तुला हेल्प करते ना. आपल्याला इथे एक लाईट पाहिजे होती ना.
ओके.
माझा चष्मा पाहिला का तुम्हाला दिसत थोडं?
नाही पाहिलं.
ठीक आहे, चल फॅन लावते.
मी पण तेच करणार, माहिती वाढेल तरी.
लावला. दरवर्षी सामान बांधून ठेवतो आम्ही वरती. हा, हे
हे काय आहे मला चेक करू दे.
काय
हे नाही, हे नाही.
त्याच्यात नाहीये मग ह्याच्यात बघ, ह्या फर्स्ट ह्याच्यामध्ये बघ बरं, ह्याच्यात असेल. ओ हो हो, what a catch. <laughs> त्याच्यात काय आहे पण? हा बघ, इथं सगळं सामान आहे गणपतीचं. दे माझ्याकडे दे. पांढरा कपडा,
As usual,
most important thing, पांढरा कपडा. काय त्याच्यामध्ये एवढं? बापरे. ओ हो ओ हो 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 हो.
I think one more thing.
त्याच्यात काय आहे बरं त्याच्यात?
ये तो गिफ्ट है, डिनर सेट.
हा, ते लग्नातले गिफ्ट आहे. डिनर सेट आहे, डिनर सेट.
हाँ चलो, इतना ही होगा ना.
हा, काढला आम्ही पसारा. चलो. सो हे डेकोरेशन 2 तास झालं असंच थांबलेलं आहे, कारण आम्हाला रिंग्स मिळत नाही आहेत. त्यामुळे आता रिंग्स शोधायच्यात. मम्मी आल्यावरच त्या रिंग्स सापडतील ज्या मागच्या वर्षी यूज केल्या होता. बघू आता किती वेळ लागतोय. आता वाजलेत 7:15.
Just decoration things. हे चालेल का? म्हणजे छोटे सुतळी मोठी नाहीये रे.
ते दोन वाला होत नाही का तंबूस?
हे बघ, हे चालेल का?
हा, सुतळीच पाहिजे आपल्या, पण भरपूर पाहिजे.
हे घे.
एक नाही बांधायचं, सगळं बांधायचं, सगळे.
मग सगळे का बांधायचे?
एक चार साईडला चार नको बांधायला का?
मला नाही कळलं तुला काय म्हणायचंय.
ते पोल उभी करायची चार, तर मग चार साईडला चार बांधायला लागणार ना.
हा, पण मग हे सुतळ्या कुठे अजून असल्या? बंच कुठे?
घरात असलं.
ठेवू का तांदूळ?
अगे ठेव ठेव, कुठं पण ठेव, काय नाही त्याला, इथे ठेवून टाक खाली. तर हा अजून आता वाजलेत 8 आणि मम्मी आणि पप्पू आता बाहेर निघालेत. अरे लाईट, अरे मम्मी लाईटचं बटन. मम्मी आणि पप्पू आमच्यावरती डेकोरेशनची रिस्पॉन्सिबिलिटी टाकून दोघं पण निघालेले आहेत. आम्ही मम्मींनी जे डेकोरेशन सिलेक्ट केलं होतं त्याच्याशी रिलेटेड करतोय, पण आमच्या दोघींनाही खूप हार्ड जात आहे, कारण की ही जी रिंग आहे ती वरच्या साईडला बसणार आहे आणि आम्हाला चारी बाजूने ते पाईप लावायचे ते, म्हणून आम्हाला अंदाज येत नव्हता की ज्या रिंगला होल करून ठेवलेलं आहे त्या होलमध्येच एक्झॅक्टली पाईप गेले पाहिजे. तर आम्ही थोडा गडबडत होतो तिथे, खूप कॉम्प्लिकेटेड वाटत होतं आम्हाला. आणि मेन म्हणजे ना आम्ही खूप उशिरा पण ह्या सगळ्या गोष्टी करायला घेतल्या होत्या. आम्ही सकाळपासूनच तयारीला लागायला पाहिजे होतं, कारण की Ganpati decoration कधीच अर्धा एक तास 2 तासात कधीच होत नाही, याला खूप जास्त वेळ लागतो. ठीक आहे, बघूयात आता पुढे काय होतंय. बेसच बांधतोय. कपड्याचं काय नाही, पण मग हे पाईप दिसले ना पाहिजे ना आपले, हे मेन आहे ना, हा पसारा नाही दिसला पाहिजे.
म्हणजे इथे इथं हे नाही लावता येणार तुला.
लास्ट इयर बहुतेक मागच्याच साईडला घेतलं होतं. हा हा हा, हे बघ, हे वाले लावले होते. हा, हेच लावले होते. 1 2 अरे कुठे गेले अजून?
अजून दुसरे दोन कलर पण आहेत.
हे बघा, हे तर खाली येणार, हे खाली. मग आपल्याला अजून 2 हे लागतील अजून. त्याच्यातच आहे, हेच आहे कपड्यावालं.
आणि जसं जसं आम्ही डेकोरेशन करायला पुढे पुढे जात होतो तसं तसं आम्हाला लक्षात येत होतं की बाबा आम्हाला अजून मटेरियल लागणार आहे, अजून सामान लागणार आहे. आम्ही आधी काही पाहिलं नव्हतं काय आहे काय नाही आहे, पण जसं जसं करायला लागलो तसं तसं अजून अंदाज यायला लागला. बेस तर आमचा बऱ्यापैकी झाला होता, तेवढ्यात मम्मी पप्पा आणि पप्पू आले.
तिकड आहेत ना?
एक तास झाला मम्मी, काही लोकांना येत नाही, फक्त खायच्या कामात येतं.
आहे आहे. हा. हा ना.
ताई थोडं सांग ताई, जपून राहू दे, खरंच जपून राहू.
ह्याच्या पुढं 8 दिवस आधी हे करायला तवा. तू रिंग नको म्हटलं ह्या वेळेस टाकाय ना.
अरे मागच्या वेळी पण सेम केलं होतं म्हणून यावेळी चेंज म्हणून.
थोडं वेगळं.
अक्षरी इकडं बस.
9:30 वाजली आहे आणि काहीच नाही झालं आमचं. आता आम्ही उद्या परत प्रयत्न करणार.
मला वाटलं. काय?
गुल्ले आहेत तिथं, मागाचे गुल्ला होता.
हा कुठं?
ह्याच्यावरती पण दोन होते.
आजचं डेकोरेशन इथंच थांबलंय.
हो, थांबले.
भेटूयात पुढच्या भागामध्ये.
झाला ब्लॉग पूर्ण. चलो.
सो आता आम्ही निघालो आहोत जेवण करायला, कारण स्वयंपाक केलेला नाहीये घरी. मम्मी आणि पप्पू पप्पांना आणायला गेले होते आणि आम्ही दोघी जणी डेकोरेशन करत होतो, टाइम नाही मिळाला. मग आता आम्ही आलोय आशीर्वादला. हे जे आशीर्वाद आहे हे हॉटेल आधी ना खूप छोटं होतं. म्हणजे पप्पा स्टोरी सांगत होते, आधी त्यांचं स्नॅक सेंटर होतं. स्नॅक सेंटरवरून त्यांनी एक सिंगल रूममध्ये ते हॉटेल होतं आणि त्यांनी आता हे एकदम मोठं हॉटेल बांधलंय. फेमस असं हॉटेल आहे कारण यांची टेस्ट खूप छान आहे. इथलं इंटेरियर पण खूप मस्त केलेलं होतं. आता जे ट्रेंडिंग चालू आहे रीलला तसं त्यांनी इंटेरियर केलंय. आजचा दिवस तर संपला. आता आम्ही उद्या डेकोरेशन करणार आहे. काही सामान आणायचं राहिलंय ते आणणार आणि मग करणार. So guys, wait for second part.